हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. जोपर्यंत माझा व्लॉग येईल तोपर्यंत कदाचित हरतालिका झालेली असेल, पण तरीही मी माझी हरतालिकेची पूजा कशी केली व ताटामध्ये काय काय घेतलं आणि माझी पूजा कशी संपन्न झाली हे तुम्हा सगळ्यांना पाहायचं असेल तर माझा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता आपण पाहूया की मी माझी हरितालिकेची पूजा कशी केली. पूजेचे सर्व साहित्य मी आदल्या दिवशीच आणून ठेवलेले होते, त्यामुळे सकाळी लवकर आंघोळ केली, तयार झाले आणि डायरेक्ट पूजेचे साहित्य ताटामध्ये घ्यायला सुरुवात केली. तर मी ताटामध्ये ठेवले आहेत सीताफळीचे पानं, सोनेरी चाफ्याचे पानं, आगाडा, हराळी, कणीस, बेलाचे फळ आणि बेल इत्यादी साहित्य मी ताटामध्ये ठेवले आहे. तसेच मी दुसऱ्या ताटामध्ये मी ठेवलेला आहे आंबा, पेरू, सफरचंद, केळी, थोडीशी लाल गुलाबाची फुले पण घेतली मी आणि थोडीशी पांढरी फुलं आणि बेल. बेल हा महादेवाचा आवडता असतो, त्यामुळे मी बेल 108 घेतलेला आहे. श्रावण सोमवार आणि हरतालिकेच्या पूजेला किती सामान घेऊ आणि किती नको असं असतं. जेवढं सामान असेल तेवढं पूजा भरभरून आणि छान दिसती. जेवढी फुलाची आणि फळाची पाने असतील तेवढी या पूजेला वाहिली जातात. तसेच धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ हेही आपण ह्या पूजेला वाहतो. मला जेवढी पानं फळं भेटली तेवढी मी घेतली, जास्त काही माझ्याकडं नव्हते, तरीही अशा प्रकारे जेवढे मला फळं भेटले तेवढे मी अरेंज करून घेतले. धोत्र्याचं पण एक छोटंसं फुलं होतं, तेही मी घेतलं पूजेसाठी. नंतर मी पूजेसाठी कापसाची वस्त्रमाळ बनवून घेतली. अगोदर वस्त्र बनवलं भस्म लावून, नंतर त्याची माळ बनवून घेतली. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतला महादेवासाठी, परत वाती घेतल्या, नंतर थोडासा कापूर घेतला मी पूजेसाठी. अगरबत्ती घ्यायची आहे, भस्म घ्यायचं आहे, विभूती महादेवाला लावण्यासाठी, पंचामृत बनवून घ्यायचं आहे, एक तुपाचा आणि तेलाचा दिवा बनवून घ्यायचा. एवढं साहित्य आपण हरतालिकेच्या पूजेसाठी घेतो. खारी, खोबरं, वाटी हे सर्व 5 फळं घ्यायचे पूजेला. आता माझं पूजेचं साहित्य बनवून तयार आहे. तर चला मग आता आपण पूजा करून घेऊयात. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण एक पाट स्थापन करून घेऊया. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे ह्या पूजेसाठी लागते ते म्हणजे रेती, वाळू. मी वाळू आणलेली होती, वाळूला पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतलं आणि नंतर मग आता बघा तुम्ही अशा प्रकारे पाटावर महादेव बनवून घ्यायचा. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित महादेव बनवून घ्यायचा. मी आता वाळूने व्यवस्थित महादेव बनवून घेतला.
अशा प्रकारे वाळूचे सुंदर शिवलिंग बनवून घ्यायचे. माझे शिवलिंग बनवून तयार आहेत. चला तर मग आता आपण महादेवाची पूजा करूया. सगळ्यात अगोदर देवाला व्यवस्थित भस्म लावून घ्यायचा. भस्म लावून झाला की नमस्कार करून आपण त्याच्यावर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा. पंचामृताने व्यवस्थित अभिषेक करून आपण त्यावर माळ घालून घेऊया. कापसाची भस्म लावून अशी माळ बनवून घेतलेली ती माळ घालून घ्यायची. नंतर आपण महादेवाला वस्त्र अर्पण करूयात. आता आपण महादेवाला एक एक करून आंब्याची पाने, सोनचाफ्याची पाने, गुलाबाचे पाने, सीताफळाचे पाने आणि बरेचसे असे फुलं आणि फळाची पानं हळदी कुंकू लावून महादेवाला अर्पण करूयात. सर्व पानांना हळदी कुंकू लावून जेवढे पानं फुलं भेटतील तेवढ्या पाना फुलांना हळदी कुंकू लावून आपण महादेवाला अर्पण करूयात. पानांमध्ये आपण जास्वंद, सोनचाफा, कनेरी, गुलाबाचं फूल, आगाडा, आंब्याची पानं, अशी सगळी चिकूची पानं, बऱ्याच फुलांची व फळांची पानं आपण महादेवाला अर्पण करू शकतो. मी माझ्याकडे जेवढे फुलं होते तेवढ्या फुलांना हळदी कुंकू लावून महादेवाला अर्पण केलं. धोत्र्याचं फूल अर्पण केलं, बेलाचं फळ, आंबा, कणीस, पेरू, सफरचंद आणि बनाना अशी सर्व फळेसुद्धा मी देवाला अर्पण केली व देवाला व्यवस्थित नमस्कार केला. सर्व फुलं वगैरे वाहून झाले की आपण खारी खोबरं, वाटी सुपारी, सुपारी खाली थोडेसे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवून त्याला हळदी कुंकूम वाहून घ्यायचे. म्हणजे सुपारी म्हणजेच गणपती बाप्पा, त्याचीही पूजा करून घ्यायची आणि सर्व फळांना हळदी कुंकुम लावून घ्यायचं व देवाला नमस्कार करायचा. नंतर आपण देवाला फुलं वाहून घेऊयात आणि मग आपण शिवपार्वती पतये हर हर महादेव असं म्हणून थोडं टाळी वाजवून देवांना नमस्कार करायचा. आणि आता आपण देवाला बेल व्हायला घेऊया. बेलाच्या पानाची देवाला खूप आवड आहे आणि असं मानलं जातं की 108 बेल महादेवाला वाहिलेला चांगला असतो, पण ज्याला भेटत नाही त्याला एक बेलाच्या पानाचंही खूप महत्त्व असते. मला 108 बेल भेटलेला होता म्हणून मी 108 बेल देवाला अर्पण केला. सर्व बेल अर्पण करून घ्यायचा.
सर्व बेल वाहून घ्यायचा देवाला. बेल वाहून झाला की आपण पांढरी व बाकी अजून आपल्याकडे जी असतील ती फुलांनी मस्त देवांना सजवून घ्यायचं. पांढऱ्या फुलं ही देवाला खूप आवडतात, म्हणून पांढरी फुलं देवाला व्यवस्थित अर्पण करून घ्यायची, वाहून घ्यायची. आणि मग आता आपण बेल, फुलं, फळं सगळं वाहून झाल्यावर देवाची अशा प्रकारे पूजा करून झाल्यावर आता आपण तुपाच्या आणि तेलाच्या आरतीला हळदी कुंकुम लावून घेऊया व तुपाचा आणि तेलाचा दिवा लावून घेऊयात. तुपाचा आणि तेलाचा दिवा लावून आपण अगरबत्तीही लावून घेऊया. दिवा लावून झाला की आपण महादेवाची कापूर आणि तुपाच्या आरतीने आरती करून घेऊयात. अरे व्यवस्थित आरती करून घेऊयात. आरती करून झाली की देवाला नमस्कार करूयात आणि देवाला व्यवस्थित नमस्कार करून आपण गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून पाणी फिरून घेऊयात. अशा प्रकारे आपली पूजा करून झालेली आहे. तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून पाणी फिरून घेऊयात व देवाला परत नमस्कार करूयात. अशा प्रकारे आपली हरितालिकेची पूजा आपण करून घेऊयात. पूजा मी माझी हरितालिकेची पूजा अशी केली, तुम्ही कशी करतात? माझं काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली? हे आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर आपण देवाजवळ असा एक दिवा लावून ठेवूयात व माझी रांगोळी काढायची राहिली होती म्हणून मी शेवटी मस्त हरितालिकेची बांगड्यापासून अशी सुंदर रांगोळी काढून घेतली. अशा प्रकारे माझी श्रावण महिन्यातील हरितालिकेची पूजा करून झालेली आहे. नंतर मी पोथी ऐकली, कोणी पोथी वाचतं पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी ऐकून घेतली. तर मग कशी वाटली माझी रांगोळी आणि माझी पूर्ण पूजा कमेंट करून सांगायला विसरू नका व आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात अशाच नवनवीन व्लॉगसोबत. धन्यवाद. तुम्हाला आणखी पूजा व काही रेसिपीची डिटेल्स हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये पाहू शकता, तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद. बाय.